मागच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर अनेक जण मला भेटल्यावर चर्चा करत होते, देगलूरमध्ये सर्व सुशिक्षित लोक, व्यापारी लोक, की आपलं देगलूर शहराचं नुकसान झालं तुम्ही पडल्यामुळं. त्यावरून आपल्याला कळते की देगलूर शहरामध्ये काँग्रेसच्या पाच वर्षात जे काय काम झालं ते निकृष्ट काम झालं किंवा चुकीचं काम झालं आहे. आणि हेही मी मान्य करतो की विरोधी पक्ष म्हणून आम्ही ज्यांना जबाबदारी दिली होती त्यांनी ती पूर्णपणे पाळली नाही, हे मला जाणीव आहे. आणि आपल्या सर्वांना एक माझा प्रश्न होता की काल त्यांनी सांगितलं की व्यापाराला संरक्षण दिलं पाहिजे म्हणून. इथं बसले सगळे चेहरे पहा, तुम्हाला वाटते का आमच्या कुणामुळे व्यापाराला त्रास होईल? तुम्ही सांगा, एकदा कॅमेरा फिरवा, पक्षाचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार इथं आहेत, एकदा सांगा तुम्ही एखादं नाव की यांच्यामुळं शहराच्या व्यापारीला त्रास आहे. चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ते प्रकार ते चालू आहे. आणि त्यांनी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवावी, त्यांनी केलेले काम सांगावे, आम्ही आम्ही केलेलं काम सांगू, ते पुढे काय करणार ते सांगावं, आम्हाला पुढे करायचं काय सांगू. फक्त जातीपातीचं राजकारण करून किंवा हे तीन एक झाले म्हणून नगरपालिका आली किंवा ते समाजामुळे आली किंवा त्या समाजाची गरज नाही, हे राजकारण करू नये. विकासाची चर्चा करा. तुम्ही पत्रकार म्हणून शहराचा चेहरा आहात तुम्ही, तुम्ही सर्वांनी अतिशय पारदर्शक काम करा. पत्रकार म्हणून शहरात फिरत असताना लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्या, व्यापारावर चर्चा करा, अतिक्रमणाच्या नावाखाली कोणाला त्रास झालाय, कोणत्या समाजाला त्रास झालाय, कुणी दिलंय ते पहा. म्हणजे अनेक प्रश्न आहेत, ते निवडणुकीत आम्ही बोलणारच आहोत. पण तुम्ही एक पत्रकार म्हणून, तुम्ही लोकशाहीचा एक आधारस्तंभ म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे पत्रकारिता करा एवढी माझी विनंती आहे. एखादा प्रश्न मी द्यायला तुम्हाला, तुम्ही मला विचारायचं, तुम्ही तुम्ही उत्तर जास्त न करता तुम्हाला मोकळेपणानं जसं तुम्ही मला विचारत की नाही त्या तसं विचारा तुम्ही. तर नीलमवार साहेबांच्या कुटुंबात द्वेष करतो म्हटले मला, मी काय द्वेष करू सांगा म्हणा. एखाद्या व्यक्तीवर पस्तीस वर्ष राहिलो मी तर मी द्वेष करतो त्या कुटुंबाबद्दल. पुतळा बसवताना मला काय काय त्रास मला माहीत आहे. त्यावेळच्या डिवाइसपींना माझ्या बायको गुन्हा दाखल करतो म्हटला होता. हेच लोक ते जाऊन बसले होते पुतळा बसू नका म्हणून. मी सांगितलं साहेब नगरपालिका कॅम्पसमधलं काम आहे, तुम्हाला काय अधिकार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. तर हे लोक आज चुकीची माहिती घेऊन जे लोक पुतळा विरोध केलेत त्या लोकांना नीलमवार साहेब हे करायलेत उदो उदो, ज्यांना नीलमवार साहेब कधी बघितलं नाही, नीलमवार साहेबाला नीलमवार साहेब त्यांना माहीत नाहीत. आमचं आयुष्य त्यांच्यासोबत गेलं, त्यांच्याबद्दल त्यांनी बोलवलं ना, आम्हाला माहीत आहे
आम्ही राजकारण इथून नाही, कॉलेजपासून नीलमवार साहेबांसोबत राजकारण केलेलं आहे.
सोबत. आता त्या चुकीची दिशाभूल करून कमी वयात आपण बसतो, डोक्यात बसतो ना, चुकीची गोष्ट, तसा प्रकार चालू आहे.
माझ्यावर तत्कालीन अध्यक्षांनी जी काही टीका केली, माझं म्हणणं एवढंच आहे, मी दोन हजार अकरापासून काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आलात तेव्हा माझ्या प्रभागातून चारही चारचे चार पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त दोनच निवडून आले होते. तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलो होतो तेव्हा. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः.
गोविंदा ऊन बरोबर खायचं.
आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं होतं. त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो दोन हजार सोळामध्ये. उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदा पदाचा अतिरिक्त प्रभार दिला होता. तेव्हा आणि आज माझ्या शख्सियतमध्ये, माझ्या व्यवहारात काय फरक पडला आहे? आणि तेव्हा मी चांगला होतो, आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो.
म्हणजे
आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे. दोन हजार सोळामध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे बारा बारापैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत?
नायब तहसीलदार साहेब एक
का त्यांना सोडून गेलेत? काहीतरी काहीतरी त्यांचं असलच एक दिक एक दिकाशाही चालली, हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहीत आहे. मग त्या बारापैकी आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे.
तुम्ही सुद्धा काँग्रेस पक्ष
आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः पाहावे त्यांचं.
सर, यापूर्वी तुम्ही
दोन हजार अकरापासून काँग्रेसमध्ये होतो. दोन हजार कौन्सिल जेव्हा संपली आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिगाशाही पटलं नाही.
साहेब भाई जरा पीछे आओ ना साहब.
मीच नाही, माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले.
ओके ओके ओके, शुक्रिया बस.
अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असते. त्यांचं कार्यकाळ, त्यांचं एक दिखाशाहीपणा, नगरपालिकेत मीटिंग न घेता घरी मीटिंग बसून घरी सह्या मारणे, हे सगळं प्रकार तर सगळ्या देगलूरलाच माहीत आहे.
मग त्यांनी काल एक आरोप केला.
त्यांनी अवैध व्यवसाय करत म्हणतात ना, जाऊन पोलीस स्टेशनमध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का माझे, माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन.
नाही, गांधी चौकातून लॉटरी तिकीट ते मटक्यापर्यंतचा हा आहे हा हा व्यवसाय आहे म्हणून त्यांनी भर.
व्यवसायाचं व्यव हां माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज, जे असतील ते वडिलाच्या काळात होते, आज काहीच नाहीत. आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत, त्यांच्याकडे बी दारूवाले आहेत, त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत. लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही बी. व्यवसायाचं वैयक् तुम्ही विकासावर बोला, वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला दोन हजार अकरापासून आतापर्यंत मी चांगलं वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का?
तुम्ही त्यांच्याकडून जात असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली का, आम्ही तुमचा पक्ष या पक्षामध्ये जात आहोत म्हणून?
नाही, मुख्य पक्ष सोडण्याचं कारण काय?
तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण. दोन हजार सोळामध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो, त्यांना निवडून आणलो, सोबत राहिलो, सोबत केल्या सगळं उपाध्यक्ष झालो, त्याच्यानंतर अडीच वर्ष उपाध्यक्ष मुफ्तीसाहेब झाले. पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही. त्यांची नुसती एक दिखाशाही, मी म्हणलेले कायदा
हिटलरशाही पद्धतीनं.
चालून काय चालत होतं काय देगलूरला माहीतच आहे ना कसं चालत होतं.
मग तुम्ही त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन अं, का आव्हान केलं नाही बाबा या पद्धतीचा कारभार चालू आहे देगलूरमध्ये?
प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं काही विषयच नव्हतो ना तेव्हा.
नाही, तरीही तुम्ही आता उपनगराध्यक्ष म्हणून जेव्हा तुम्ही होता त्याच्यामुळे.
नाही नाही तेव्हा सोबत होत्या, सोबत राहिल्या, पटलं नाही, बाजूला झाल्या. मीच झालं नाही, अशी माझ्यासोबत अनेक नगरसेवक बाजूला झाले.
पिछले निवडणूक में.
आज संपर्कात राहतील असं वाटते, पण पाहू काय होईल ते.
नुसतं नगरसेवकच नाहीत, नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंगमध्ये होते, म्हणजे रनरअप होते,
तुमच्या संपर्कात आहेत का?
आहेत, भरपूर आहेत तसे.
मेरा एक सवाल, एन सी पी में आने के बाद अभी आपको कैसा लग रहा है? क्या आपको न्याय मिली?
नाही, मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून झाली. नीलमासाहेब असताना आम्ही सगळे जनता दल, जनता दलातून आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो. तेव्हा काही आमच्यात थोडं बहुत अनबन झालं होतं, मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. पण तिथं काही दहा वर्ष राहिलो, पण त्यांचे काही जे पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाही. पण जिथे गेल्या तिथे इमानदारीने राहिल्या, तिथे कधीच बेईमानी केली नाही आम्ही. वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे. हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त असते इथं. आणि इथं असं एकदिकाशाही राहत नाही कधी, सगळ्याला घेऊन चालणं, सगळ्याचे मत जाणून घेतलं जाते इथं. त्यामुळे वापस मी राष्ट्रवादीत आलो.
अवैध धंद्याचं.
काही म्हणते जनता ठरवेल.
याच बाबतीमध्ये तुमचं आव्हान काय आहे? तुमच्यावर जे टीकात्मक त्यांनी टीका केलेली आहे तर.
नाही, मी वैयक्तिक पातळीवर त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. त्यांना वैयक्तिक पातळीवर काही बोलू द्या, ते जनता ठरवेल माझं. मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलल आणि मला देगलूर शहराचा विकास करायचा आहे आणि देगलूर शहराचं कर करत असताना पंचवीस वर्षाचं विकासाचं विजन ठेवून करायचं आहे. आज तुम्ही नुसतं करायचं नाही, उद्या शहरामध्ये रस्ते नाली होतील पण चांगल्या क्वालिटीचे व्हावं, रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप व्हावं, रस्ते नाल्यासोबत स्मारकं चांगले व्हावं आणि लोकांना जे आज सुविधा नाही, आज तुम्ही बघा कुठेही जा, भाजीपाला मार्केट जा, कुठेही जा, नुसतं ट्रॅफिक जाम आहे. आमचे माय बहिणी हिंडतात तर त्यांना त्रास होते तिथं, कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही आणि आज पाणी पुरवठासुद्धा व्यवस्थित होत नाही. कधीही ऐका तुम्ही, मोटर जळाली, लाईट नाही, कमी दाबानं आहे. भूमिगत गटार योजना चौपन्न कोटीची योजना पदमा साहेबाच्या काळात मंजूर होऊन नऊ वर्षात ते आज बी कार्यान्वित होईना आणि ज्या दिवशी चालू होईल, एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालं तिथं, ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी बंद होईल. आम्ही बी सोबत होत्या, पण आम्हाला कधी तिथं बोलण्याचा अधिकारच नव्हतं, त्याच्यामुळं हा विषयच नव्हतं तिथं.
आपका नाम राष्ट्रवादी की पॉलिसी पे आप कैसे?
नहीं, वोट डिवाइडेशन का इसका क्या है, हम हमारे मत मांगेंगे, हम हमारा विकास का एजेंडा ले जाएंगे.
नहीं, उसका फायदा किसको होगा?
नहीं, फ़ायदा वो अब अब मैं कैसा बोल सकता हूँ आज.
सावकार बोला.
देगलूरची जनता,
नाही माहित नाही. चालत नाही.
ये सवाल ये।
शॉर्टमध्ये.
देगलूर शहरातील जनता सुजाण आहे. काँग्रेसला मत दिल्यानंतर.